नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. मी सध्या आहे 5 एकरावरती आणि हे क्षेत्र बारामतीपासून अगदी फक्त 7 किलोमीटरला क्षेत्र आहे. बारामतीमध्ये क्षेत्र घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला गुंठा 8 लाख गुंठा, 7 लाख गुंठा असे रेट बारामतीमध्ये आहेत, असंख्य रेट आहेत. आणि शेती म्हणून तुम्हाला जर शेतकरी व्हायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी बारामतीमध्ये स्थान आहे, या ठिकाणी तुम्हाला चान्सच नाही. तरी पण त्यातून एक शिल्लक क्षेत्र आहे, टोटल 5 एकर आहे आणि या पाच एकराला 2 विहिरी आहेत. एका विहिरीमध्ये आपला 50% हिस्सा आहे, दुसऱ्या विहिरीमध्ये आपला स्वतंत्र हिस्सा आहे. स्पेशली आपला उतारा विहिरीचा आहे आणि मोटर वगैरे छानपैकी सगळ्या प्रत्येक क्षेत्राला यांनी प्रत्येक क्षेत्रापर्यंत पाणी पोचावं म्हणून यांनी पाणी कनेक्शन केलेलं आहे. समोर एक स्वतःचं बोर आहे, शेजाऱ्यांची आसपास मोठी मका आहे, हिरवीगार मका आहे. क्षेत्र पूर्णपणे काळभोर आहे, लोकवस्ती शेजारी क्षेत्र आहे. आणि आपल्या समोर आहे 5 एकराची प्रशस्त अशी शेती, सुंदर अशी मोठी विहीर आहे. 5 ते 6 परसाची दगडी बांधकामाची 5 ते 6 परसाची विहीर आहे. आपलं क्षेत्र चालू होते इथूनपासून चालू क्षेत्र, या बाउंड्रीपासून जे सरळ सरळ क्षेत्र चालू होते, डायरेक्ट तुम्ही ऊसापर्यंत गेले तर ऊसापर्यंत तुम्हाला टोटली 2.5 एकर आहे. ऊसापर्यंत 2.5 एकर आणि याच 2.5 एकरापासून एल शेपमध्ये तुम्ही गेला इकडं तर तुम्हाला तिथूनपासून क्षेत्र पुढं थोडं गेला, एल शेपमध्ये आडवं झाला तर तिथं पण आपली स्वतःची एक विहीर आहे, पण त्या तिथं आपला 50% हिस्सा आहे. त्या विहिरीमध्ये आपला 50% हिस्सा आहे. आणि तिथून जर आपण आडवं झाला, तिथून आडवं झालं तर तुम्हाला तिथून पण रस्ता आहे 20 फूट. तिथून क्षेत्र परत 2.5 एकर बॅकसाईडला आहे. 2.5 आणि 2.5 5 एकर शेती आहे. येऊ शकता आणि आपल्या क्षेत्राचे मालक होऊ शकता. एकच वादा, आपला वादा. शेजारी मोठी छानपैकी मका आहे, हिरवीगार मका आहे. अशा पद्धतीने क्षेत्र आहे आणि आपलं पोलीस मुख्यालय पण जवळ आहे, लोकवस्तीमध्ये क्षेत्र आहे. तिथपर्यंत येण्यासाठी असा कच्चा रस्ता आहे. 5 ते 6 परसाची विहीर आहे, काळी माती आहे. तर आपल्या क्षेत्र जे आहे टोटली 2.5 एकर आणि ते बॅक साईडला 2.5 एकर. आता 1 एकराचा ऊस आहे, 5 एकरामध्ये सुंदर असा ऊस आहे. समोरचा आहे ती डिमार्केशन समोरची आहे. इथून आपलं क्षेत्र सरळपर्यंत आहोत. या क्षेत्रापासून आपली बारामती टोटली 7व्या किलोमीटरला क्षेत्र आहे. पोलीस मुख्यालय आपल्यापासून 1 किलोमीटर अंतरावरती आहे आणि डॉग स्क्वॉड पण आपल्या 1 किलोमीटर अंतरावरती आहे. संत तुकाराम महाराज पालखी मार्ग महामार्ग, या पालखी महामार्गाला डॉग स्क्वॉड हे फक्त आपल्या ठिकाणापासून, आपल्या जमिनीपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि अशी शेजारी सुंदर अशी मका आहे, तुम्ही पाहू शकता. शेती सुंदर आहे.
ही जी समोरची ताल आहे, इथून सरळ सरळ गेलो तर कोपऱ्यापर्यंत ऊस आहे. ऊसाच्या एकदम बॉर्डर लाईनला जे वाळली झाडं आहेत, बाबळी वगैरे पडलेले आहे, तिथपर्यंत आपण आणि त्याच लाईननी आडवं जर आपण झालो असं सरळ इकडं, तर ह्या लाईननी परत आपण स्टेटनी वरती येते पश्चिमेला. वरती आपण पश्चिमेला यायचं आहे. पश्चिम बाजू म्हणजे तुमची हिकडची आणि ह्या साईडला झाडं वगैरे आहेत. ह्या झाडांच्या अलीकडं आपले बॉर्डर. हे टोटल 2.5 एकर शेअरिंगमधली विहीर, 50% हिस्स्यातली आपली ही विहीर दुसरी, ही दुसरी विहीर आहे. 5 एकर शेती आहे, फुल बागायत आहे, 2 विहिरी आहेत, 1 बोर आहे, फुल पाणी आहे. आणि याच हवेपासून आपल्या समोर आहे मोठं असं प्रशस्त पोलीस मुख्यालय. पोलीस उपमुख्यालय बारामती हे आपल्या नजरेसमोर आहे. पोलीस उपमुख्यालय बारामती बऱ्हाणपूर हे आपल्या बारामतीच्या जवळ अंतरावरती आहे. याच मुख्यालयापासून आपलं क्षेत्र अगदी 1 ते 1.25 किलोमीटर अंतरावरती आहे. क्षेत्रापर्यंत येण्यासाठी इथपर्यंत डांबरी आहे. या लोकवस्तीमध्ये आपलं क्षेत्र आहे. संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग आपल्या समोर आहे.